आहे की आदिवासी आपल्या जंगलावर आईसारखं प्रेम करतात, आपल्या मुलासारखं प्रेम करतात. अन्यथा आदिवासींनी जर या गोष्टीला विरोध केला नसता तर कदाचित आजपर्यंत अनेक जंगल साफ होऊन गेले असते. आणि त्या जंगलच्या माध्यमातून, वृक्षाच्या माध्यमातून जे काही उत्पन्न मिळणार असतं त्या जंगलाला नुकसान न पोचू न देता, त्या झाडाला नुकसान न पोचू देता, त्याच्यापासून जे काही आपल्याला मिळणार असतं त्याच्यावर उदरनिर्वाह करणारा हा समाज. मग तेंदू पत्ते असतील, त्याच्या मुळं असतील, वाळलेली झाडं असतील, वाळलेल्या झाडाची असतील, डिंक असेल किंवा वृक्षापासून मिळणाऱ्या अनेक वस्तू जे आहेत, पदार्थ जे आहेत, जे की त्या वृक्षाने, त्या जंगलाने आपल्याला जगण्यासाठी दिलेले आहेत, त्याचाच वापर फक्त त्याने जगण्यासाठी केलेला आहे. त्याच्या पलीकडे झाडाला इजा देऊन किंवा जंगल नष्ट करून कधीच आदिवासींनी जंगलाचं नष्ट केलेलं नाही. हे स्वार्थी बोकाळ्याला समाज जेव्हा जंगलामध्ये गेला तेव्हा जंगल नष्ट व्हायला लागले आणि जंगल नष्ट व्हायला लागल्यामुळं आदिवासींची जी काही परंपरा आहे, आदिवासींची जी संस्कृती आहे, जे संस्कार आहेत, त्याला कुठंतरी ठेच पोहोचायला लागल्यामुळं मग आदिवासी समाजाला बंड करावं लागलं, आदिवासी समाजाला युद्ध पुकारावं लागलं आणि मग ब्रिटिशांच्या विरोधात, ब्रिटिशांच्या प्रवृत्तीच्या विरोधात ज्या पद्धतीनं बिरसा मुंडाने आंदोलन उभं केलं ते आपल्या सगळ्यांसमोर सर्व मान्यवर वक्त्यांनी सांगितलेलं आहे, त्यामुळे त्याच्या खोलात जात नाही. परंतु आजच्या त्यांच्या जयंती प्रित्यर्थ आज 150 वर्षांची 150वी जयंती आपण आज साजरी करत असताना त्यांच्या कार्याला आपण सलाम करूया, त्यांच्या कृतीला आपण सलाम करूया आणि त्यांच्या कृतीतून आपण काहीतरी आदर्श घेऊन आपल्या परीने सुद्धा काही चांगलं काम करण्याचा दृढ निश्चय आजच्या या प्रसंगी करूया. मी तसं सर्वांना आवाहन करतो. आपणा सर्वांना आजच्या जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि आदिवासी विभागाने हा कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो. मला वाटतं तालुका स्तरावरही कार्यक्रम चालू आहे, परंतु इथं सुद्धा आपल्याला आणखी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम घेता आला असता तर बरं झालं असतं, कारण बिरसा मुंडाजींचं चरित्र फार कमी लोकांना माहिती आहे आणि ते जास्तीत जास्त लोकांना माहीत होणं सुद्धा काळाची गरज आहे. आणि त्या दृष्टिकोनातून विभागाच्या माध्यमातून सुद्धा यासाठी चांगले उपक्रम आणि कार्यक्रम घ्यावेत असं मी त्यांना आवाहन करतो. आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी वेळ दिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करत असताना आपणा सर्वांना आजच्या बिरसा मुंडांच्या जयंतीप्रित्यर्थ शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.